तुकाराम दर्शन या पुस्तकात म्हणतात की तुकाराम महाराजांचं जीवन हे अभूतपूर्व आहे. याचं कारण असं आहे की तुकाराम महाराज जितक्या कठोरतेने घाव घालतील ना, तितक्याच हळुवारपणे फुंकर सुद्धा मारतील. ते जितक्या आक्रमकतेने आव्हान देतील ना, तितक्याच संवेदनशीलपणानं विनंत्या सुद्धा करतील. म्हणूनच आम्ही ज्ञानेश्वरांना द्राक्षांसारखं मानतो. मुखात ठेवायचं, जिभेचा दाब द्यायचा आणि मुख रसरशीत होतं. तुकाराम महाराज मात्र आमच्यासाठी डाळिंबासारखे रसाळ ते सुद्धा आहेत, परंतु आंतरिक रचना गुंतागुंतीची असल्यामुळे त्यांचा ठाव घेणं लवकर सोपं वाटत नाही. किंबहुना त्यांच्या वाटेला जर का कुणी गेलं तर त्याचं जीवन खरंच गोड झाल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, मी मानस शिंदे आणि तुम्हा सर्वांसमोर विषय सादर करतोय, जगण्याचा पाया चालण्याचे बळ, विचारांची कळ, संत तुकाराम महाराज. मित्रांनो, आपल्याला आपल्या आयुष्यात जगण्याची जी उर्मी आहे, जगण्याचा जो पाया आहे, ती आपली आई देत असते. चालण्याचं बळ हे बाप देत असतो, तर विचारांची शिदोरी हे गुरु देत असतात. माझ्या तुकाराम महाराजांचा प्रेमभाव असा आहे की ते आमची आई आहे म्हणून दादा महाराज सातारकरांसारखी लोक त्यांना तुकाई म्हणतात. ते आमचे बाप सुद्धा आहेत म्हणून आम्ही त्यांना तुको बा असं म्हणतो. आणि ते आमचेच काय तर संपूर्ण जगाचे गुरु आहेत म्हणून आम्ही त्यांना जगद्गुरु सुद्धा म्हणतो. खरं सांगू का, तुकाराम महाराजांना आम्ही त्यांना शोधायला जातच नाही, त्यांच्याकडे आम्ही स्वतःला शोधण्यासाठी जातो. कारण तुकाराम महाराज मला आरशासारखे वाटतात. झाले दर्पणाचे अंग, ज्याचा त्याच दावी रंग, असं म्हणत ते आपल्याच अस्तित्वाची आपल्याला जाणीव करून देतात आणि आपल्या जगण्याचा पाया समृद्ध करून देतात. अगदी 16व्या 17व्या शतकात मराठी लोकांचा त्यांनी केला तसा. जे अंधश्रद्धेत अडकले ना, त्यांना तुकाराम महाराजांनी श्रद्धेचा पाया घालून दिलेला आहे. जे माया ब्रह्म म्हणणारे धर्मठक आहेत ना, त्यांना कीर्तनाचा पाया घालून दिलेला आहे. जे अधिकाराची भाषा करतात ना, त्यांना सकळांसी आहे येथे अधिकार असं म्हणत समतेचा पाया घालून दिलेला आहे. आणि कर्मकांडाच्या अडचणीत अडकलेल्या लोकांना तुकोबांनी प्रेमाचा आणि भक्तीचा पाया घालून दिलेला आहे. सैनिक असतील, मावळे असतील, यांनी कसं वागावं, यांचं आचरण कसं असावं, यासाठी पाईकाचे अभंग तुकोबांनी लिहून त्यांना वेगळा पाया रचून दिला. तर स्वतःची पत्नी अवली हिला पूर्णबोध नावाच्या अभंग प्रकरणांमधून तुकोबांनी अध्यात्माचा पाया पुन्हा नव्यानं घालून दिला. अर्थात या गोष्टी काय फक्त समकालीन लोकांपुरती मर्यादित होत्या अशातला भाग नाहीये. इतिहासामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत बघा किंवा न्यायमूर्ती रानडेंपर्यंत बघा, प्रत्येकाचा जगण्याचा पाया तुका म्हणे या चरणानं किती समृद्ध केलाय ना, हे आपल्याला जाणवतं. मग अगदी आजचा काळ सुद्धा त्याला अपवाद असण्याचं कारण नाहीये. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे म्हणत तुकाराम महाराज आमच्या उत्पन्नाला संस्कार लावतात, तर परस्त्री माय म्हणत आमच्या चारित्र्यात कोंदण बसवतात. इतकंच काय तर ते धागे दोरे तंटे देतच नाही बरं का. ते धागे दोरे तंटे देत नाहीत, असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे असं म्हणत अभ्यासाचं वळण लावतात आणि माय बाप केवळ काशी असं म्हणत आईबापात देव पाहायला लावतात. याच्यामुळे पुन्हा आमच्या जगण्याचा पाया मजबूत होत जातो. मित्रांनो, आपल्या जगण्याचा पाया एकदा मजबूत झाला ना तर संकटांची भीती आपल्याला वाटत नाही. परंतु आयुष्यात असे प्रसंग येतात ज्या वेळेला आपण पूर्ण हातबल झालेलो असतो, त्यावेळेला चालण्याचं बळ सोडून द्या, चालण्याची इच्छा सुद्धा आपली होत नाही. मग अशा वेळेला आपल्या रंजलेल्या गांजलेल्या लोकांसाठी तुकाराम महाराज शब्द ब्रह्म म्हणून पुन्हा अवतरित होतात आणि चालवीसी हाती धरून या या उक्तीप्रमाणे आमच्या आयुष्याचे सांगाती होतात, जसे ते राजश्री शाहू महाराजांचे झाले होते. वेदोक्ताच्या प्रकरणामध्ये शाहू महाराजांचं जेव्हा मन अशांत होतं ना, त्यावेळेला तुकाराम महाराजांचा जे का रंजले गांजले हा अभंग त्यांनी वाचला आणि राज्य कसं करावं याचं सार किंवा सूत्र शाहू महाराजांना भेटलं. अगदी असंच न्यायमूर्ती रानडेंच्या बाबतीतही सांगता येईल. ज्या वेळेला लोक त्यांना बोल लावायचे ना, त्यावेळेला याचसाठी वनांतरा सांडोनी जातो घरा असं म्हणत रानडे स्वतःच्या घराची कडी लावून बसायचे आणि विश्वोत्तीर्ण भक्ती अवस्थेमध्ये लोकांचीच चिंता करायचे. परंतु लोकसंग्रहासाठी पुन्हा बाहेर येऊन रानडे म्हणायचे, अवघे जण मज झाले लोकपाळ, आणि विश्वात्मक देवाची पूजा मांडायचे. रानडे असू द्या, सावरकर असू द्या, टिळक असू द्या, शाहू महाराज असू द्या, मोठे मोठे क्रांतिकारक समाज सुधारक असू द्या, प्रत्येकाच्या आयुष्यात अवघड घटना झाली असेल त्यावेळेला तुकाराम महाराजांनी त्यांना चालण्याचं बळ दिलंय. मित्रांनो, तुम्ही आम्ही तरुण आहोत, आम्हाला चालण्याचं बळही हवंय, सारं काही हवंय, आपल्याला प्रगती करायची आहे, पण आम्हाला तुकाराम महाराज नेमके पटतायत का किंवा ते आमचे पचनी पडणार आहेत का, हा माझा मूळ मुद्दा आहे. कारण की आमचं दुर्दैव असं आहे की तुकाराम महाराज वैकुंठाला गेले की त्यांचा खून झाला. ते वेदांना मानणारे होते का कोणत्या ब्राह्मणेतर चळवळीचे नेते होते? इतकंच काय तर तुकाराम मराठा होते का वाणी होते, अशा प्रश्नांमध्ये आम्ही अडकलेलो आहे. ज्या दिवशी हे प्रश्न शमतील आणि ज्या दिवशी बंडखोर तुकारामाप्रमाणेच आम्हाला प्रेमबोध शिकवणारे तुकाराम कळू लागतील ना, त्या दिवशी आयुष्याची झळ कमी होईल आणि तुकाराम नावाच्या विचारांची कळ वाढू लागेल. त्यावेळेला माझ्या जीवनाला लाभलेलं जीवन म्हणजे संत तुकोबा आहे हे समजू लागेल. मग जाता जाता इतकी अपेक्षा नक्की करून जातो की फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड असणारे संत तुकोबा तुम्हा आम्हाला प्रत्येकाला मिळावे, त्यांच्या अभंगांचे सार आमच्या आयुष्यात उतरावे आणि जगण्याचा पाया भक्कम व्हावाच हो, चालण्याचे बळ व्हावेच हो, पण हे सारं होत असताना कृतज्ञतेचे भाव इतकेच मुखी असावे की धन्य म्हणवीन इहलोकी लोका, धन्य म्हणवीन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखिला, भाग्य आम्ही तुका देखिला. मनपूर्वक धन्यवाद.